नमस्कार मंडळी. मंडळी, आजच्या भागामध्ये आपल्याला माहिती करून घ्यायची आहे ती या महिन्यामध्ये होणाऱ्या बुधग्रहाच्या गोचर भ्रमणाविषयी. बुधग्रहाचं हे गोचर भ्रमण भागवत एकादशीला म्हणजे सात मार्च वार गुरुवार या दिवशी होणार आहे आणि हे गोचर भ्रमण राशीचक्रातल्या चार राशींना देणार आहे अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना. त्यामुळे या महत्त्वपूर्ण सूचना ठेवायच्या आहेत आपल्याला लक्षात या चार राशीच्या मंडळींनी. यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा, कारण त्याचबरोबर आपण जाणून घेणार आहोत काही आध्यात्मिक उपाय सुद्धा व्यावहारिक उपायांबरोबरच. महाशिवरात्रीच्या आधी माघ महिन्यातली भागवत एकादशीची तिथी जुळून आलेली आहे आणि याच दिवशी नवग्रहांमधला जो ग्रहांचा राजकुमार म्हणून ओळखला जातो तो ग्रह म्हणजे बुध हा करणार आहे कुंभ राशीमधून, शनीच्या राशीमधून गुरुग्रहाच्या मीन राशीमध्ये गोचर भ्रमण. हिंदू धर्मियांमध्ये एकादशीच्या तिथीला अत्यंत महत्त्व दिलं जातं. येत्या महाशिवरात्रीच्या आधी माघ महिन्यातील एकादशीची तिथी जुळून येत आहे. भागवत एकादशी किंवा विजया एकादशी या नावाने ही एकादशी ओळखली जाते. उदय तिथीच्या वेळेनुसार खरं तर ही एकादशी कोणत्या दिवशी साजरी केली जाणार आहे याविषयी थोडासा संभ्रमच आहे. याचं कारण म्हणजे विजया एकादशी बुधवार सहा मार्चला सकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होणार आहे, तर तिथी समाप्ती ही दुसऱ्या दिवशी म्हणजे सात मार्चला सकाळी सात चार वाजून पहाटे चार वाजून चौदा मिनिटांनी असणार आहे. तिथीमधला अधिक कालावधी हा सहा मार्चलाच असल्यामुळे पंचांगानुसार बुधवार सहा मार्चला एकादशीची पूजा, व्रतवैकल्य, उपवास हा केला जाईल. तर दुसऱ्या दिवशी एकादशीच्या तिथीमध्येच म्हणजे सकाळी सात मार्चला बुधाचं मीन राशीमध्ये गोचर भ्रमण सुरू होणार आहे आणि हे गोचर भ्रमण पंचवीस मार्च पर्यंत सुरू राहणार आहे मीन राशीमधून. म्हणजे जवळजवळ एकोणीस दिवसात, अठरा एकोणीस ते वीस दिवसाचा हा जो कालावधी आहे हे गोचर भ्रमण बुधाचं मीन राशीमधून सुरू राहणार आहे. मीन राशीमधून बुध ग्रहाचं गोचर भ्रमण हे नीच राशीमधून होणारं भ्रमण आहे. त्यामुळे हा जो कालखंड आहे हा आपल्यासाठी समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे सावधानतेसाठी. कोणत्या गोष्टीपासून आपल्याला बाळगायची आहे सावधानता याची विस्तृत माहितीच आपल्याला आजच्या या भागामध्ये करून घ्यायची आहे. तर मंडळी, कोणत्या आहेत या चार राशी आणि काय मिळणार आहे यांना शुभ अशुभ परिणाम या सगळ्या गोष्टींची चला माहिती घेऊया. म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हाट्सअप करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि त्यानंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच म्हणजे ऑनलाईन पद्धतीने केलं जात असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्याकडून अगदी सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क number nine eight nine two one five six one six three हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असतोच. चला सुरू करूया आजचा विषय. पहिली राशी आहे मेष.
या मेष राशीच्या कुंडलीमध्ये मीन राशी ही बाराव्या घरामध्ये म्हणजे व्ययस्थानामध्ये येते. अशा व्ययस्थानातून बुध ग्रहाचं, तेही नीच मीन राशीतून नीच राशीतून होणारं गोचर भ्रमण हे मेष राशीच्या मंडळींना देत आहे. व्यवहारामध्ये अत्यंत काटेकोरपणे सावध राहण्याची सूचना, कारण व्यय म्हणजे नुकसान. विशेष करून आठ मार्च ते पंचवीस मार्च या कालावधीमध्ये नवीन ओळखी, नवीन नातेसंबंध यांच्यावर एकदम विश्वास ठेवून आपली जी काही सिक्रेट्स असतात ही त्यांच्याबरोबर कृपया उघड करू नका. तसेच या काळामध्ये ऑनलाईन पद्धतीने होणारी फसवणूक सुद्धा आपल्या राशीच्या मंडळींना अत्यंत डोळ्यात तेल घालून सांभाळावी लागणार आहे. मात्र याच काळामध्ये बुधग्रहाचा हा योग आपल्याला परदेश गमन, देश विदेशातील प्रवास घडवत घरापासून लांब राहण्याचा योग निर्माण करत आहे. अशा वेळी आपल्याला प्रवासाचा किंवा घरापासून लांब राहण्याचा अर्थात मानसिक ताणतणाव मात्र वाढताना दिसेल या काळात. या काळामध्ये प्रवासामध्ये योग्य ती कागदपत्र मात्र अवश्य काळजीने जवळ ठेवा, नाहीतर कागदपत्रांच्या अर्धवटपणामुळे त्रास आणि मनस्ताप आणि काही प्रमाणात नुकसान या गोष्टींचा त्रास भोगावा लागेल. तसेच या काळामध्ये काही महत्त्वाच्या सरकारी कागदपत्रांची जर तुम्ही कामं करणार असाल तर योग्य ती काळजी घ्या, समजून घेऊनच व्यवहार पूर्ण करा. छोटीशी चूक सुद्धा नंतर आपल्याला व्यवहारातून महागात पडू शकते. कायदेशीर कागदपत्र असतील तर अवश्य योग्य वकिली सल्ला घेऊनच व्यवहार करणं उत्तम राहील. हा व्यावहारिक उपाय आहे. सरकारी नियमानुसारच निर्णय घ्या, नियम जराही मोडू नका. महत्त्वाच्या कोणत्याही व्यवहारामध्ये अर्धवट कागदपत्र आणि अर्धवट माहितीच्या आधारे कृपया व्यवहार करायला जाऊ नका. फसगत होऊन पदरामध्ये निराशा आणि नुकसान पडू शकतं. तसेच या कालखंडामध्ये कोणालाही कामाच्या किंवा पैशाच्या संदर्भात शब्द देताना कृपया घाई करू नका. ज्यांना शरीरातील नसांचा तसेच थायरॉइड या विषयीचा आजार आहे, ज्याला आपण न्यूरोलॉजिकल प्रॉब्लेम म्हणतो, नसांचा आजार, त्यांनी जरा जास्त काळजी घ्यायची आरोग्याची, विशेष करून हातापायाला मुंग्या येणं अशा लक्षणांकडे कृपया दुर्लक्ष करू नका. तर या काळामध्ये फूड पॉयझनिंगचा सुद्धा धोका संभवतो, तेव्हा खाण्यापिण्याचं पथ्य सांभाळा आणि कुठेही खाण्यापिण्याचे नियम थोडेसे काळजीपूर्वक सांभाळा. बुधग्रहाचा अशुभ परिणाम कमी करण्यासाठी या काळामध्ये विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण अवश्य वेळ मिळेल तसा सुरू ठेवा. दुसरी जी राशी आहे जिला त्रास दाखवतोय ती म्हणजे मिथुन राशी, बुधग्रहाची मिथुन राशी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह हा मुळातच बुध असल्यामुळे या मार्च महिन्यामध्ये सात ते पंचवीस मार्च पर्यंत तो केंद्रस्थानात कुंडलीच्या दहाव्या घरातून गोचर भ्रमण करणारे त्याच्या नीच राशीमधून म्हणजे मीन राशीमधून. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला आपल्या आरोग्याच्या आणि व्यक्तिमत्वाच्या संदर्भात विशेष जास्त काळजी घ्यावी लागणार आहे.
आरोग्याच्या बाबतीमध्ये आपल्याला स्किन इन्फेक्शन, स्किन ॲलर्जी फार सांभाळायची आहे. हा त्रास जर आधीपासून असेल तर विशेष काळजी घ्या. तर शरीरातील वात आणि कफ विकार सांभाळण्यासाठी वातूळ आणि थंड पदार्थांचं सेवन हे काळजीपूर्वक करा किंवा टाळा. तसेच ज्यांना आधीपासूनच थायरॉइड किंवा घशाच्या संदर्भामध्ये आजारपण सुरू आहे त्यांनी तर आपल्या आरोग्याची जास्त काळजी या संपूर्ण कालखंडामध्ये घ्यायची आहे. आपल्या व्यक्तिमत्वाबद्दल सांगायचं झालं तर या महिन्यात आपल्याला फार काळजी घेऊन कुठलेही निर्णय जे घ्यायचे आहेत, कुठलेही असतील, कौटुंबिक असतील, व्यावहारिक असतील, नाहीतर ते निर्णय घेताना जर प्रॉब्लेम झाला तर फसगत होऊन नुकसान होऊ शकतं. तसेच या काळात कुठलीही गुंतवणूक फार अभ्यास करून करावी, अन्यथा महत्त्वाचे आर्थिक व्यवहार गुंतवणूक या काळात न केलेली अतिशय उत्तम राहील. मिथुन राशी ही ओळखली जाते तीच मुळात आपल्या प्रभावी बोलण्यासाठी, मार्केटिंग स्किलसाठी, भाषेवरील प्रभुत्वासाठी. परंतु या बुधग्रहाच्या भ्रमण काळात आपल्याला याच बोलण्यावर ठेवावा लागणार आहे अंकुश, कंट्रोल, संयम. तसेच उगाचच समोरच्याच्या बोलण्यामध्ये येऊन आपले महत्त्वाचे निर्णय घेणं, गुंतवणूक करणं, सह्या करणं कागदपत्रांवर आपल्याला नुकसानकारक ठरू शकतं. यालाच आपण चण्याच्या झाडावर चढणं म्हणतो. हा मंडळी, कोणाच्याही बोलण्याला भुलू नका आणि हे सगळं आपल्याला जाणीवपूर्वक टाळायचं आहे. समोरच्याच्या गोड बोलायला बोलण्याला कृपया बोलायचं नाही. तसेच आपल्या व्यक्तिमत्वातील चमक सुद्धा या काळात बुधग्रह थोडी फिकी पाडताना दिसेल. काही वेळेला जे बोलून साधता येत नाही ते मौन पाळून साधता येते, हे या काळात आपल्या राशीच्या मंडळींना लक्षात ठेवून वागायचं आहे. त्यामुळे अति आत्मविश्वास ठेवून कुठलेही निर्णय या काळात घेणं हे आपल्यासाठी मात्र चुकीचं ठरू शकतं. तेव्हा काळजी घ्या, सांभाळा. हा बुधग्रहाचा परिणाम आपल्या कुंडलीच्या कर्मस्थानातून, दशमस्थानातून होत असल्यामुळे नोकरदार मंडळींनी नोकरीतील बदल करण्याचा निर्णय या काळात घेणं मात्र आपला धोका वाढवू शकतो. तर जी मंडळी या काळामध्ये नोकरीसाठी इंटरव्ह्यू देणार असतील, प्रिपरेशन्स करणार असतील, त्यांनी जरा जास्त प्रमाणात स्वतःची तयारी करून घ्यावी कम्युनिकेशन स्किलच्या बाबतीत, आणि पूर्ण तयारीनेच आपल्या नोकरीसाठीचे जे काही तुम्ही प्रयत्न आहेत ते मात्र जरा जास्त प्रयत्न वाढवावे लागतील. तसेच कोणत्याही मध्यस्थाच्या माध्यमातून काम करणं टाळावं, नाहीतर आर्थिक नुकसान आणि फसवणूक या दोन्ही गोष्टींचा अनुभव आपल्या राशीच्या मंडळींना या काळात येऊ शकतो. तेव्हा पुन्हा एकदा सांभाळा. हा बुधग्रह आपल्या राशीचा चतुर्थेश ग्रह असल्यामुळे, चतुर्थ स्थानाचा अधिपती ग्रह असल्यामुळे या काळात घराच्या संदर्भात काही काम करणार असल्यास फार दक्षता घ्यावी लागणार आहे. त्यामुळे घरात पैसे, त्यामुळे घर घेण्याच्या खरेदी विक्रीच्या काळात पैसे गुंतवताना व्यवस्थित कागदपत्र तपासून घ्या. बुधग्रहाचा अशुभ परिणाम कमी करण्यासाठी आपल्याला या कालखंडात ओम विष्णवे नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवा आणि महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ त्यानंतर अवश्य तीन वेळा पठणात ठेवा.
तिसरी राशी आहे सिंह राशी, रवी ग्रहाची सिंह राशी. सिंह राशीसाठी बुध ग्रह हा धनेश आणि लाभेश या घरांचा अधिपती, स्थानांचा अधिपती ग्रह आहे. अशा वेळेला आपल्या राशीच्या मंडळींना सात ते पंचवीस तारखेच्या दरम्यान बुध ग्रहाचं होणं आठव्या घरातील गोचर भ्रमण आपल्याला सगळ्या प्रकारच्या आर्थिक व्यवहारामध्ये सावधानता ठेवण्याचा इशारा देतो आहे. विशेष करून आपल्या कुटुंबातील जवळचे सदस्य आणि आपल्या जवळचे मित्र परिवार यांच्याबरोबर कुठलेही आर्थिक व्यवहार जर करणार असाल तर फार सांभाळून करायचे आहेत या संपूर्ण काळात. तसेच या काळामध्ये कुठल्याही व्यवहारामध्ये कोणाला जामीन राहणं जाणीवपूर्वक टाळलेलं उत्तम राहील, नाहीतर पुढे जाऊन आपले त्रास वाढतील. काही नवीन संबंध या काळात निर्माण झाल्यास आपल्या वैयक्तिक जीवनाबद्दल, आपल्या आर्थिक उत्पन्नाबद्दल, आर्थिक स्रोत आणि सांपत्तिक परिस्थिती याविषयीच्या कुठल्याही चांगल्या वाईट गोष्टी असतील या महत्त्वाच्या गुप्त गोष्टी उगाच उघड करू नका, अगदी कोणासमोर म्हणजे कोणासमोरही नाही. या बुधग्रहाची दृष्टी पंचम स्थानावर पडत असल्यामुळे संतती विषयात जर आपण निर्णय घेणार असाल तर योग्य डॉक्टरी सल्ला आधी घ्या. तसेच विद्यार्थी वर्ग, कारण पंचम स्थान हे विद्यार्थ्यांशी जोडलेलं असल्यामुळे अभ्यासाच्या तयारीकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. वाईट संगतीपासून स्वतःला सांभाळा, लांब राहा. तर सिंह राशीच्या पालकांनी आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे आणि आरोग्याकडे या काळात विशेष लक्ष देणं अभिप्रेत आहे. आरोग्याकडे तर जास्त लक्ष द्यावं लागणार आहे या काळात आपल्या मुलांबरोबर कुटुंबातील वयोवृद्ध व्यक्तींच्या सुद्धा. बुधग्रहाचा अशुभ परिणाम कमी करण्यासाठी या महिन्यामध्ये अवश्य आपण नवग्रह स्तोत्राचं पठण रोज सुरू ठेवा. तर बुधवाराच्या दिवशी विष्णू स्वरूपाचं दर्शन मंदिरात जाऊन दर्शन अवश्य घ्या. चौथी म्हणजे कन्या रास. कन्या राशीचा बुधग्रह हा स्वामी ग्रह असून प्रथमेश आणि कर्मस्थानाचा अधिपती ग्रह आहे. बुधग्रह हा कन्या राशीसाठी आठ ते पंचवीस मार्च या कालखंडामध्ये बुधग्रहाचं सातव्या घरातून गोचर भ्रमण आणि तेही त्या ठिकाणी असलेल्या राहू बरोबर होत आहे. अशी राहू आणि बुधग्रहाची युती आपल्याला चुकीच्या गोष्टींची जाणीव करून द्यायला खरं तर मदत करते, परंतु बऱ्याचदा कळतं पण वळत नाही अशी ही अवस्था निर्माण होऊन आपण त्याच त्याच चुका पुन्हा पुन्हा करत असतो. असा काहीसा अनुभव या महिन्यामध्ये आपल्या मंडळींना येताना दिसेल. विशेष करून व्यावसायिक मंडळींनी या बाबतीमध्ये विशेष काळजी घेणं आवश्यक आहे, कारण सप्तम स्थानामध्ये ही घटना घडते आहे, नाहीतर व्यवसायात कारण नसताना नुकसान भोगावं लागेल. विशेष करून उधारी आणि उसनवारी याविषयी आधी आलेले जे आपल्याला अनुभव आहेत ते नवीन व्यावसायिक संबंध जोडण्यासाठी अवश्य सांभाळा, नाहीतर पुन्हा त्याच चुका करून आपल्या आर्थिक आणि व्यावसायिक नुकसान या काळात आपण स्वतःहून कराल. तेव्हा प्रचंड काळजी घ्या आपल्या व्यावसायिक कार्यक्षेत्रात. हा बुधग्रह या काळात मीन या त्याच्या नीच राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे व्यावसायिक निर्णय घेताना बिलकुल भावनिक होऊन चालणार नाही, तर कठोरपणे व्यावहारिक भूमिका लक्षात घेऊनच आपल्याला निर्णय घेणं हे महत्त्वाचं राहील या संपूर्ण कालखंडात.
तसेच कोणत्याही प्रलोभनाला बळी पडू नका. त्याचप्रमाणे अति आत्मविश्वास ठेवून कार्याच्या संदर्भात समोरच्याला या काळात कुठलाही शब्द देऊ नका. थोडक्यात काय, तर या काळामध्ये बोलण्यावर संयम ठेवायचा आहे. व्यावहारिक पातळीवरचे निर्णय घेताना हा संयम तुम्हाला जास्त मदत करेल. सातवं घर हे वैवाहिक जीवनाचं असल्यामुळे आपल्या वैवाहिक जोडीदाराबरोबर सुद्धा क्षुल्लक कारणांवरून वाद तसेच गैरसमज होण्याचं टाळावं लागणार आहे. शुक्रग्रहाची साथ विवाह इच्छुक मंडळींना चांगले परिणाम देणारी असली तरी विवाहाचा अंतिम निर्णय या मंडळींनी घेण्यापूर्वी सगळ्या बाजूंनी पुन्हा पुन्हा विचार घेऊन करूनच निर्णय घ्यायचा आहे. बुधग्रहाच्या या काळातील अशुभ परिणाम कमी करण्यासाठी आपल्या राशीच्या मंडळींनी रोज करायचा आहे महाविष्णूंचा अत्यंत सुंदर जप, ओम नमो भगवते वासुदेवाय एक माळ, आणि त्यानंतर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे जाणीवपूर्वक सोळा पाठ सुरू ठेवा. तर मंडळी, बुधग्रहाच्या या गोचर भ्रमणाचा राशीचक्रातल्या या चार राशींना अवश्य काटेकोरपणा ठेवून सावधानता ठेवायची आहे, व्यवहारात वागण्यात संयम ठेवायचा आहे. म्हणजे आपल्या चॅनलमध्ये दर महिन्याला सर्व बारा राशींचं मासिक राशी भविष्य प्रकाशित होत असतं. या मार्च महिन्याचं सुद्धा सगळ्या बारा राशींचं राशी भविष्य प्रकाशित झालेलं आहे, अवश्य जाणून घ्या आपल्या चॅनलमधून. आणि हो मंडळी, कुठलंही राशी भविष्य जाणून घेण्यापूर्वी आपल्या मूळ कुंडलीतल्या ग्रहांची माहिती मात्र अवश्य घेत चला, कारण तुमच्या मूळ कुंडलीतल्या ग्रहानुसार बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचा परिणाम मिळत असतो, हे कदापि विसरू नका, विसरून चालणार नाही. कशी वाटली आजची ही माहिती अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम असं चैतन्य लहरी पुस्तक आपल्याला भारतात कुठेही मागवायचं असेल तर nine eight nine two one five six one six three या आमच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक मागवू शकता आणि याच पद्धतीने मागवू शकता. परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, ऐहिक सुखासाठी श्री यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरू श्री यंत्र, लक्ष्मी कवडी अशी बरीचशी यंत्र आम्ही सिद्ध करत असतो मंत्रपाठाच्या माध्यमातून. आपल्याला सुद्धा या यंत्रांची मागणी करायची असेल तर अवश्य आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि नंतर मागणी करा. मंडळी, शिवरात्र अतिशय महत्त्वाचा दिवस तो येतो आहे सात ते आठ तारखेला, जे आपल्याला शिवरात्रीचं पर्व आहे, तो शिवरात्रीचा पर्व काळ आपल्यासाठी कसा राहील, काय करायचंय त्या काळामध्ये, कुठला आहे निषिद्ध काळ, यासाठी शिवरात्रीचा व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे, त्याची लिंक खाली देतो आहे, अवश्य तो व्हिडिओसुद्धा अवश्य पहा. विशेष करून त्या व्हिडिओमध्ये मुला मुलींची जी रखडलेली लग्नाची कार्य आहेत, काही कारणामुळे विवाह होताना अडचणी येत आहेत, त्यासाठी अतिशय अप्रतिम साधना आणि उपासना त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तेव्हा तो व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.